नमस्कार, kitchen house recipe तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे आपण ओला Jawala कसा बनवतात एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीत असा पटकन होणारा, तर पाहूया ते कसं बनवतात. त्या अगोदर जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर इथे आपण गॅस चालू करून घेतलेला आहे आणि कढई ठेवलेली आहे. तर इथे आपण तेल टाकून घेत आहोत दोन माप. तुम्हाला जर जास्ती टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, तुमच्या कमी जास्ती प्रमाणात. तर इथे तुम्ही बघू शकता तेल छान असं आपलं तापलेलं आहे. तर इथे आपण टमाटर कापून घेतलेलं आहे छान असं, हे टाकून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता आपण हे ओला Jawala घेतलेला आहे, त्यामुळे आपण इथे एक छान असं मोठा आकाराचा टमाटर घेतलेला आहे. आपल्याला ह्यामध्ये कांदा टाकायचा नाहीये, टमाटर टाकल्यावर छान अशी चव येते. त्यानंतर इथे आपण थोडीशी हळद टाकून घेणार आहे. तुम्हाला कितपत तिखट आहे तितपत तुम्ही मिरची टाकू शकता. तर इथे मी थोडंसं टाकलेलं आहे, दीड चमचा म्हणजे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. हे छान असं मिक्स करून घ्यायचं. एकदम पटकन अशी होणारी रेसिपी आहे ही. छान असं टमाटर मॅश झालेला आहे आपला. त्यानंतर इथे आपण स्वच्छ असा धुवून Jawala घेतलेला होता, हे टाकून घ्यायचं आहे आपल्याला. हे छान असं मिक्स करायचं. तर इथे तुम्ही बघू शकता छान असं आपण मिक्स करून घेतलेले आहेत सर्व मसाले. तर इथे आता आपण झाकण ठेवून पाच मिनिटं छान अशी वाफ काढून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता छान असा आपला Jawala खाण्यासाठी तयार झालेला आहे. छान असा आपण पाच मिनिटं ह्याला शिजवून घेतलेला आहे. एकदम छान असा लागतो हा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि आवडल्यानंतर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.